आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, संभाजीनगरच्या पैठणमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचं समोर आलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या यादीमध्ये पैठण तालुक्यात तब्बल 25,820 मतदारांची नावं दुहेरी नोंदवण्यात आली आहेत. यामध्ये पैठण शहरामधील 2698 आणि तालुक्यामधील 23,122 मतदारांचा यामध्ये समावेश आहे. मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मोहसिन, पैठणमधली ही मतदार यादी आहे आणि त्यामध्ये प्रचंड घोळ असल्याचं समजतंय, नेमक्या कोणकोणत्या बाबी समोर आल्यात?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून या दुहेरी म्हणजे निवडणुकाच्या मतदार याद्यांमध्ये दुहेरी नावं असल्याचा उल्लेख सतत केला जातोय, आरोप केला जातोय. राहुल गांधींनी देखील हे सगळे आरोप केले होते. असं असताना आता Chhatrapati Sambhajinagarच्या पैठण तालुक्यात देखील असाच काही प्रकार समोर आलेला आहे. पैठण तालुक्यात तब्बल 3,02,231 मतदार आहेत, त्यापैकी 23,122 जणांची नावं दुहेरी असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. स्थानिक एका नेत्याने आरोप केले आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या गोष्टींचे माझ्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे देखील मी तहसीलदारांकडे दिले आहेत. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात हे दुहेरी नावे जी आहेत तर ती ते कोणी टाकली किंवा ही नावे कशी आली याची चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने या सगळ्या चर्चा सुरू होत्या, असं असतानाच आता संभाजीनगरच्या फक्त एका तालुक्यात एवढी मोठी जर दुहेरी नावं असतील तर या निवडणुकीत जो घोळ केला जात असल्याचा आरोप होतोय, त्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर हा मोठा आरोप म्हणता येईल. आता या सगळ्या प्रकरणात प्रशासन काय भूमिका घेतो आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी होते का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.